Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अयोध्या श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळा आपने सोलापुरात असा केला साजरा. अयोध्या येथे आज पार पडलेल्या श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त आम आदमी पार्टी सोलापूर शहराच्या वतीने धुळे सोलापूर येथील डीमार्ट चौकात महाप्रसाद वाटप करण्यात आले. आम आदमी पार्टी संपूर्ण देशभरात आजचा सोहळा अतिशय उत्साहात साजरा करीत आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे या सोहळ्यानिमित्त अनेक योजना राबवित आहे. त्यांचा आदर्श घेऊन आम्ही देखील सोलापुरात आज उत्साहात हा सोहळा साजरा केला आहे, असे मत युवा आघाडीचे उपाध्यक्ष आकाश गायकवाड यांनी मांडले. यावेळी शहराध्यक्ष निहाल किरनळी, युवा अध्यक्ष निलेश संगेपांग, महासचिव मल्लिकार्जुन पिलगेरी, कोषाध्यक्ष सुचित्रा वाघमारे, शहर सहसंघटक रविकांत शिरगिरे, युवा उपाध्यक्ष आकाश गायकवाड, कामगार आघाडी अध्यक्ष अजय दारलू, शहर संघटक आनंद जाधव, प्राजक्ता चांदणे, युवा संघटक श्रीशैल टोणे, युवा संघटक सागर लिंगदळी, युवा संघटक किशोर संगेपांग, सुयश वाघमारे, कुणाल अवतल, नितीन चव्हाण, सौरव लामतुरे, अनिकेत गायकवाड यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.